इथून बाहेर जाणं वगैरे खूप अवघडच झालंय ना. आमच्या इकडे साप निघले वाटतं का, मम्मी पण गेली. मित्रांनो, सकाळ सकाळ मम्मी भगर करते. रुक्मिणीचा आज उपवास आहे त्यामुळं. मम्मी तुझा पण आहे? ही कोणत कसले गुरुवार मम्मी?
वैभव.
हा,
वैभव लक्ष्मी.
वैभव लक्ष्मीचं गुरुवार आहे ती, त्याचा उपवास पकडल्यात. ह्याच पूजा घालायची ना आपण?
संध्याकाळ नारळ आता काय करतोय बापा.
मी आणून देतो तुला नारळ, टेन्शन नाही.
नारळ हे काय ग?
हां
पान पान.
हां हां हां.
झाले बाळा तुझं?
ही महिना असतोय होय ती, आपण गावात पण घालत होतो बघ तसलं.
हा, ह्यो महिना असतो.
हां. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. आता दुपारच्या 4-5 वाजले आहेत आणि आता मी व्लॉग सुरू करत आहे.
भाऊ, आम्ही शाळेतून जाऊन आल्यावर आता ब्लॉग सुरू करतात का?
<laughs> मग काय करत,
सकाळीच करायचं होता ना.
सकाळी मी ती लॅपटॉपवर बसले, मग लॅपटॉपवर काम करत होतो, त्यामुळे नव्हता सुरू केला. हसते मलाच हसू यायला लागलं माहिती, ब्लॉग सुरू करताना मलाच हसू यायला लागलं लय.
मग एवढा लेट करत असतात कधी?
अगं पण सकाळी मी करणार होतो, पण तसंच बसलो मग मी करत, त्यामुळे झालं. मित्रांनो जेवायला या, जेवायला आहे बघा मटकी आणि चपाती. हे बघा मी खाल्ली एवढी, आता बोलवतोय. हो का, मम्मी शाळा सोडल्यात. मी ना आता खायला तिला हे करते, काय का शेंगदाणं करते. उपवास आहे पण खातेच बरं.
आता येतोय शेंगदाणा.
हा आता शेंगदाणा सकाळी तू काय करून दिलत? भगर आणि उपवास आहे का आणलं?
काय नाही
हो मम्मी,
जाते लिंबू कशी तिथं.
दम निघत नाही मला.
मला पण दे की का.
दिलं की रे?
ए मम्मी चौक, मी यातलं एकच खाल्लंय. हो यातलं एकच खाल्लंय मी शेंगदाणा. किती खाते आणि उपवास आहे म्हण हावरी.
माग पकडायचं असतो.
भाग्यश्री आली, पप्पा आलं कामावना. पान द्यायचं का हो पप्पा? कुठे ठेवलं होतं मी? हो का, हो का, मी आत्ताच एक 5 मिनिटापूर्वी घेतलं होतं आणि तिथं ठेवलंय बघा. त्यात काय आहे का? पहिलं पहिलं आहे का काय बघा.
बाबा की बाबा की
काय काय आणलंय? वडापाव आणलंय वय. हा नाही ना त्यात काय काही, मी तिथंच बसलोय साईडला.
किती किती येतात?
5 5. बाबा किती किती येतात वडापाव? 2 2 वडापाव येतात बा.
आमच्या गावातला पेढा पण लय भारी असतो. जसे भेळ चांगले असते तसं पेढा पण लय भारी असतो. मी खाल्ले तसं.
दस दोन.
ही माझे दोन वडापाव. अगे ताटत बिटत तर दे की.
ताटच नाही ताट बरोबर.
ए रुक्मिण, प्लेट आण का.
प्लेट आण.
रुक्मिण, प्लेट आण.
एक मिनिट.
पाच नको आणू, किती? दोन. तू
दोन आणते फक्त तुमच्या दोघांना.
आणि बाबासाठी एक आण.
तीन.
तीन आण. मला एक दे पहिले ठेवायला.
धरा की हे.
एक ठेवायचं दे की. एक हातात मोबाईल आहे, एक हातात ही आहे. चिडतेच माझ्यावर, अशी करते. गरम गरम नाही का? गरम बघ की एखादा असेल तर दे की. पुन्हा त्यांना थंडच होणार असं पण. जाऊ दे, थंड आहे बाई.
चालतं चालतं, ठेवू मग.
आज भाग्यश्रीनं आणला वडापाव, पण पैसे बापाचं होतं.
पण माझं होतं.
हो, तुझं होतं.
तिला जमलं ना, मी बघायला तिला साहेब ऐकती कुठं.
हॉटेलवाले काकू, मिरची द्या.
बघ बस का.
हां, बस झालं. मित्रांनो, आता मी आणि रुक्मिणी जात आहोत आणि भाग्यश्री जातोय खाली रानामध्ये. किती आणून झाले रुक्मिणी?
दोन.
दोन फळाचे पानं आणून झालेत आणि आता हे तिसरं घ्यायला चाललोय. किती सापडतात बघू. ते पूजेसाठी लागणार आहे वाटतं आणि त्यासाठी जाणार आहे. आतमध्ये गेले आणायसाठी. रुक्मिण आतमध्ये गेलेले आणि मी आणि भाग्यश्री इथं थांबलोय. आता आम्ही घरी जाणार तिनं आणल्यानंतर ना, तोपर्यंत थांबावं इथंच. रुक्मिण म्हणते तिथं आता झाडच नाही. फसवलं आम्हाला सगळ्यांना. येड्यागत तिथपर्यंत आणलं आणि आता म्हणते झाडच नाही तिथं.
अरे बाबा, फसवलं नाही मी. फसवलं नाहीये मी.
मग काय, फसवलंच की.
ते झाडच नाही आता.
झाड कुठे गायब झालं मग?
मला काय?
झाड तर गायब होऊ शकत नाही. तू खोटं बोलली.
अरे बाबा, मी नाही खोटं बोलली, तिथेच होतं.
हो का? रुक्मिण पूजेची तयारी करते. हे डिझाईन कसल्याची, कशाची काढते डिझाईन?
स्वस्तिक काढले.
आमच्या इकडे साप निघल्या वाटतं का. मम्मी पण गेली. आमच्या इकडे म्हणजे त्यांच्या तिकडच्या घरापाशी,
आपल्या घरामागं.
तिकडं मागच्या घरापाशी निघलाय.
काय सुद्धा दिसेना बाबा. भाऊ, इकडे दाबून जरा.
काय ग?
शीकड टाकते शी ते तिथं.
नाही रे, घरामाग गेलाय. मग इकडून तिकडून लक्ष ठेवायला.
मम्मी आता थिमीट घ्यायला आली होती, त्या वासान निघून जातोय है ना. हा, सगळीकडे टाक मम्मी वा ते थिमीट.
आपल्याला.
सगळीकडे टाक मम्मी इथं आसपास.
नाणी पशी बी टाकलं.
नाही नाही, मग सगळीकडे टाकावं लागतं बाबा, इथं येऊ नये पुन्हा ती.
लिंबाचा कटाईट लय घातलेला आहे बाबा.
हा, लिंबाचा खटार लय घातक आहे.
पिनूला फोन लावून दे राधी थोड्या वेळ.
तिथं उंदीर वगैरे बसतात ग.
मी त्या लाकडाला वेली बाबा.
त्या दिवशी तर भिवून कशी नाचत होती.
रडल्या की त्या ताईला विश्वास बसला नव्हता माझा.
हा.
पण रडायला लागली रे.
लाईट कशी होती?
आली माझी लाडकी लाईट.
त्या दिवशी कशी ओरडली?
बाबा लय जोरात ओरडली.
<laughs> हो, आता पूर्ण पूजा झालेली आहे. मम्मीने सांगितलं की तो गोनस साप होता आणि तो घराच्या मागं आमच्या गेला आहे कुणीकडे, तर कुठे गेला माहीत नाही, पण इथून बाहेर जाणं वगैरे खूप अवघडच झालंय ना, प्रॉब्लेमच आहे बघा. असं शेतात राहिले की असे साप वगैरे हे ते ते निघतच राहते. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत बाय बाय.